अरुणाचलमध्ये एवढी मोठी कामगिरी करणार आहे, डोंबिवली बरोबर महाराष्ट्र नाव सुद्धा उंचावणार आहे, तू काय सांगतो?
माझं एकच म्हणणं आहे, मला प्राऊड होतंय की मी आगरी समाजाचा पहिला ठाणे जिल्ह्यातून आहे आणि मला प्राऊड पण आहे खूप की माझ्या आगरी समाजातून मी पहिला आहे. आणि जो सॅक्रिफाईस मी केलाय क्रिकेटसाठी, माझ्या पप्पांनी पण केलाय, म्हणजे जेवढी मेहनत घेतली मीच तेवढीच पप्पांनी पण घेतली आहे. त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटतो. आणि अजून आपल्याकडनं म्हणजे ठाणे जिल्ह्यातून एवढा स्कोप नाही क्रिकेटसाठी, पण इथे भेटला पाहिजे स्कोप, जसं कारण की स्टेडियम नाही आपल्या इथे एक चांगलं खेळण्यासाठी मैदान, त्याच्यामुळे मला पण स्कोप नव्हता. त्याच्यामुळे मला मुंबईवरनं परत मी महाराष्ट्राला शिफ्ट झालो, महाराष्ट्रावरनं मग अरुणाचल प्रदेशला गेलो. त्याच्यामुळे माझं हे रिझन आहे की इथे आपल्या इथे स्टेडियम एक चांगलं व्हायला पाहिजे.
शिक्षणाबद्दल आपण खेळाडू किंवा इतर सुद्धा आपण इतर क्षेत्रामध्ये सुद्धा आपण प्रावीण्य मिळवतो. तू एवढं मोठं यश मिळवलंय, आणखी यश मिळवशील तर ते आजच्या तरुण पिढीला किंवा ज्या क्षेत्रामध्ये जे खेळतात मुलांना, त्यांना काय सांगशील?
काय सांगू, क्रिकेट बरोबर आपण अभ्यास पण केला पाहिजे तेवढंच. असं नाही की माझं पण TY complete झालंय पण क्रिकेट खेळूनच झालंय. तर सर्वांना तेच सांगेन की अभ्यासाबरोबर क्रिकेट पण, जर तुम्ही 100% क्रिकेटला देत असतील तरच, जर तुम्ही टाइमपास करत असतील तर मतलब नाही. मग हेच म्हणून
प्रत्येक आई वडिलांचं असं स्वप्न असतं की आपल्या मुलाने प्रत्येक ज्या त्याला आवडत्या क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव करावं. किंवा हे नाव केलेलं आहे, तुला कसं वाटतंय?
खूप चांगलं वाटतंय. तुम्ही बघतच आहे आता सर्व गावकरी पण सर्व एकत्र झालेले आहेत, तर मला खूप आनंद वाटतोय.
तुझ्या आई वडिलांनी तुला केलेल्या मदतीबद्दल काय सांगशील की तुला इतकं पुढे आणलं?
त्यांच्यामुळे जर ते नसते तर मी इथपर्यंत आलोच नसतो आणि सद्गुरू कृपा होती म्हणून मी इथपर्यंत आलो, याच्यामुळे मला खूप आनंद.
तू आता जे खंत अशी व्यक्त केली की ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा डोंबिवलीमध्ये अशा प्रकारे खेळाडूंना कमी सोय उपलब्ध होत असेल, तर तू एक यशाची शिकणे पार केल्याच्या नंतर तू त्यांच्यासाठी काय काय करतो?
जर आता आम्हाला इथे KDMC मध्ये खासदार साहेबांनी पण ग्राउंड उपलब्ध करून दिलंय, तिकडे पण येऊ शकतात. जर तिथे कोणाला, जर कोणाकडे पैसे भरायला पण कोणाकडे नसतील तर तिथे आम्ही फ्रीमध्ये पण करून देऊ शकतो. जेवढं आपल्याकडे आहे सर्व, म्हणजे पप्पांकडे ते सर्व, म्हणजे ते सर्व, तर ते सर्व आपण करू शकतो की फ्रीमध्ये जे ज्यांना म्हणजे कोणाला पैसे भरायचं हे नसेल, जेवढं मुंबईला जाण्यापेक्षा इथे येऊन तुम्हाला आम्ही फ्रीमध्ये पण कोचिंग देऊ शकतो, असं आपण एक नियोजन करू शकतो.
आता स्थानिक आपण बोलूया की आजदेपाडा किंवा आजदे गावामधील हे जे तरुण आहेत ते सुद्धा अनेक खेळांमध्ये किंवा याच्यामध्ये प्रावीण्य मिळवतात, पुढे जातात, तर त्यांनी कशा पद्धतीने पुढे यावं?
त्यांनी पण जर आता ते आमचे लोकल बघितले तर आजदेगाव आजदेपाड्यामधले जास्त करून टेनिसला करतायत, तर ते टेनिसवरनं जर ते खेळत असतील चांगले, जर एक संघ खेळत असतील तर त्यांनी केलं पाहिजे, नाहीतर नाही. माझं असं म्हणणं आहे. एकदम डायरेक्ट मी बोलते की जर दोन टीम मधून होत नाही, तुम्ही एक टीम चांगली करा तरच आजदेचं नाव पुढे होईल, नाही तर नाही होणार.
अरुणाचलाचा खूप मोठा हात असतो, त्याचबरोबर मित्रमंडळींचा गुरुचा हात असतो. या यशामागे तुम्ही काय सांगाल?
खरोखर सद्गुरू कृपा ही. चिन्मयकडे टॅलेंट होतं म्हणून मी त्याच्या मागे राहिलो. तर टॅलेंटच नसतं तर मी त्याच्या मागे लागलो, कारण एखाद्या मुलाकडे ज्या गोष्टीमध्ये टॅलेंट असेल त्याच गोष्टीमध्ये त्याच्या मागे लागला पाहिजे.
इतर मुलांना सुद्धा तुम्ही या पद्धतीने आपल्या मुलांना तुम्ही या क्षेत्रात पुढे आणलं, तर इतर मुलांनी सुद्धा कशा प्रकारे आदर्श घ्यावा आणि कसे प्रयत्न करावे?
मी नक्कीच सांगेन की इतर मुलांनी जसं चिन्मय जसं घडला आहे त्या पद्धतीने आपणही त्या त्या क्षेत्रामध्ये जाऊन घडावं. आणि त्यासाठी जर क्रिकेटमध्ये मला जर करिअर करायचं असेल तर मी JP group, JP स्पोर्टच्या माध्यमातून KDMC ग्राउंडमध्ये आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी एक ग्राउंड उपलब्ध करून दिलेलं नेट, त्या नेटमध्ये आपण तिथे मुलांची एक सोय उपलब्ध करून दिलेली आहे.
मुलांचा खूप.